पंचांगानुसार भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पंचमीला ऋषी पंचमीचे व्रत केले जाते. ऋषी पंचमीचे हे व्रत महिला आणि पुरुष दोघेही करतात. या दिवशी सात ऋषींची पूजा देखील केली जाते आणि त्यांचा आशीर्वाद प्राप्त केला जातो. यात कश्यप, अत्री, भारद्वाज, विश्वामित्र, गौतम, जमदग्नी आणि वशिष्ठ हे सप्त ऋषी आहेत. या व्रतामध्ये ब्राह्मणांना दान व दक्षिणा देण्याचे मोठे महत्त्व आहे. यावर्षी हे व्रत आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी केले जाईल. पंचांगानुसार भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाची पंचमी तिथी सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी पाच वाजून सदतीस मिनिटांनी सुरू होणार असून आठ सप्टेंबर संध्याकाळी सात वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत असेल. उदय तिथीनुसार ऋषी पंचमी आठ सप्टेंबर रोजी साजरी केली जाईल. भाद्रपद शुद्ध पंचमीला ऋषींची मनोभावे व षोडशोपचारे पूजा करतात. यावरून या दिवसाला ऋषी पंचमी हे नाव मिळाल्याचे मानले जाते. सात ऋषींची प्रत्येकी एक आणि वसिष्ठांची पत्नी अरुंधतीची एक अशा एकूण आठ सुपाऱ्या मांडून ही पूजा केली जाते. या दिवशी बैलांच्या कष्टाचे कोणतेही अन्न खाल्ले जात नाही. वर्षातून किमान एक दिवस तरी स्वतः कष्ट करून मिळवलेले अन्न खावे असे यामागील मुख्य उद्दिष्ट असल्याचे सांगितले जाते. स्वकष्टार्जित या शब्दाला ऋषींनी प्रतिष्ठा दिलेली आहे. जीवनाच्या सर्वांगीण विकासासाठी ऋषींनी सांगितलेल्या ज्ञान सिद्धांतांचे वाचन, चिंतन, मनन पुढच्या पिढीने करत राहावे याची आठवण करून देण्यासाठी ऋषी पंचमी साजरी केली जाते. कश्यपोत्री भरद्वाजो विश्वामित्रो यो गौतमः जमदग्नी वसिष्ठच सप्तेन्ते ऋषय स्मृताः गृहंतवर्ध मया दत्त तुष्टा भवेत मे सदा. ऋषी पंचमीचे महत्त्व गृहस्थाश्रमी पुरुषांसंदर्भात या व्रताची मुख्य योजना आचार प्रणालीची ओळख व्हावी आणि गृहस्थाश्रम हा आचार संपन्न व्हावा असा मुख्य उद्देश यामागे सांगण्यात आला आहे. कोणत्याही व्रताचा काल व आचार निर्धारित होताना प्रामुख्याने भौगोलिक वातावरणाचा विचार केलेला असतो. ऋषी पंचमीला विशिष्ट व्रताहार आणि ऋषींचे स्मरण या दोन्ही गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. या दिवशीचा व्रताहार हा नेहमीच्या उपवासापेक्षा पूर्णपणे वेगळा आहे. ऋषी पंचमीला व्रताहारामध्ये केवळ मानवी कष्टातून उत्पन्न झालेले म्हणजे न नांगरलेल्या जमिनीतील पदार्थांचे सेवन करणे अभिप्रेत असते, ज्यामध्ये अळूची पाने, सुरण, वाल, लाल भोपळा, मटार, भेंडी, पडवळ, शिराळ, मक्याचे कणीस, काकडी, कोवळा माठ भाजी या भाज्या वापरून ही भाजी तयार केली जाते. मंडळी, ऋषी पंचमीचे व्रत एकच वेळ जेवण करून ठेवले जाते. पूजेनंतर फळे व सुकामेवा खाऊन व्रत सोडावे. घरातील पूजाघर स्वच्छ करून कश्यप, भारद्वाज, विश्वामित्र, गौतम, जमदग्नी, वशिष्ठ आणि अत्री या ऋषींची पूजा करावी.
हळद कुंकूच्या मदतीने एक चौकोनी मंडल तयार करा. या मंडळावर सप्त ऋषींची मूर्ती किंवा चित्र स्थापित करा. त्यानंतर नियमानुसार पूजा करावी. सप्त ऋषींना वस्त्र, चंदन, धागा, फुले आणि फळे अर्पण करा. मिठाईचा नैवेद्य दाखवा. शेवटी ऋषी पंचमी व्रताची कथा अवश्य वाचा. कथा वाचल्याशिवाय या व्रताला पूजेचे पूर्ण फळ मिळत नाही असे म्हणतात. ऋषी पंचमीची पौराणिक कथा अशी आहे की एकदा राजा सीताश्व धर्माचा अर्थ जाणून घेण्याच्या इच्छेने ब्रह्मदेवाकडे गेला आणि त्यांच्या चरणी मस्तक टेकून म्हणाला, हे आदिदेव, तुम्ही सर्व धर्मांचे प्रवर्तक आणि गूढ धर्मांचे जाणते आहात. आपल्या श्रीमुखातून धर्माची चर्चा ऐकून मनाला आत्मिक शांती मिळते. भगवंताच्या चरण कमळावर प्रेम वाढते. तसे तुम्ही मला वेगवेगळ्या प्रकारच्या उपासनाबद्दल सूचना दिल्या आहेत. आता मला तुझ्या मुखातून ते महान व्रत ऐकायचे आहे ज्याचे पालन केल्याने प्राणीमात्रांची सर्व पापे नष्ट होतात. राजाचे म्हणणे ऐकून ब्रह्मदेव म्हणाले, तुझा प्रश्न खूप चांगला आहे आणि धर्माबद्दल प्रेम वाढवणारा आहे. मी तुम्हाला सर्व पापांचा नाश करणाऱ्या सर्वोत्तम व्रताबद्दल सांगतो. हे व्रत ऋषी पंचमी म्हणून ओळखले जाते. हे व्रत करणाऱ्या व्यक्तीची सर्व पापांपासून मुक्ती होते. विदर्भात उत्तक नावाचा एक सद्गुणी ब्राह्मण राहत होता. त्यांची पत्नी अतिशय भक्त होती. तिचे नाव सुशीला होते. त्या ब्राह्मणाला एक मुलगा आणि एक मुलगी अशी दोन मुले होती. जेव्हा ती लग्नासाठी पात्र ठरली तेव्हा त्याने मुलीचा विवाह समान वंशाच्या वराशी केला. दैवयोगाने काही दिवसांनी ती विधवा झाली. दुःखी ब्राह्मण जोडपे आपल्या मुलीसह गंगेच्या तीरावर एका झोपडीत राहू लागले. एके दिवशी ब्राह्मण कन्या झोपली असता तिचे शरीर कीटकांनी भरले. मुलीने सर्व काही आईला सांगितले. आईने नवऱ्याला सगळा प्रकार सांगितला आणि विचारले, प्राणनाथ, माझ्या साध्वी कन्येची गती होण्यामागील काय कारण आहे? समाधीद्वारे ही घटना जाणून घेतल्यानंतर उत्तक म्हणाले, ही मुलगी पूर्वीच्या जन्मातही ब्राह्मणच होती. मासिक पाळी येताच तिने भांड्यांना हात लावला होता. या जन्मातही त्यांनी लोकांच्या आग्रहाला न जुमानता ऋषी पंचमीचे व्रत पाळले नाही. त्यामुळे तिच्या शरीरात किडे पडले आहेत. मासिक पाळी येणारी स्त्री पहिल्या दिवशी चांडालिनी, दुसऱ्या दिवशी ब्रह्मघातिनी आणि तिसऱ्या दिवशी धोबिनीसारखी अपवित्र असते असे धर्मग्रंथ मानतात. चौथ्या दिवशी स्नान करून ती शुद्ध होते. तरीही तिने शुद्ध मनाने ऋषी पंचमीचे व्रत पाळल्यास तिचे सर्व दुःख दूर होतील आणि पुढील जन्मात सौभाग्य प्राप्त होईल. वडिलांच्या परवानगीने मुलीने व्रत पाळले आणि विधीनुसार ऋषीपंचमीची पूजा केली. व्रताच्या प्रभावामुळे ती सर्व दुःखांपासून मुक्त झाली. पुढच्या आयुष्यात तिला सौभाग्याबरोबरच अमर्याद आनंद मिळाला.